नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे 17 नोव्हेंबर 2025. तर हरभरा 18 इंच पेरायला पाहिजे आणि पेरताना तुम्हाला सांगू इच्छितो की 10 सेमी ही खोलीपर्यंत गेलं पाहिजे. किती? 10 सेमी खोलीपर्यंत पेरलं. आम्ही हे बघा, पाहू शकता, हे 10 सेमी इतकं खोल जर गेलं की तुम्हाला सांगतो की हरभरा हे निघतं. हे बघा, हे 10 सेमी म्हणजे आणि पेरताना 18 इंच पेरायचं, 10 सेमी पेरायचं. एकरी बियाणाची संख्या वाढवायची. बियाणाची संख्या वाढवल्यामुळे काय होतं, मरीचं जरी मर झाली तर त्याच्यात कव्हर होते. आणि तुम्ही माझी सर्व शेतकऱ्याला विनंती, तुम्ही काय करा, यावर्षी ज्यांच्याकडे घरचं बिया असेल तर तुम्ही काय करा, 40 किलो किंवा 50 किलो पेरून बघा, तुम्हाला उतार येते का नाही. हे स्वतःचे अनुभवाचे बोल आहेत. तर तुम्हाला सांगतो, माझ्याकडे आता ना जवळपास 17 एकर झालं पेरणं, आणखी 3 एकर पेरायचं राहिलंय. तर त्या काही 3 एकरमध्ये काय केलं, 180 किलो म्हणजे एकरी 60 किलो पेरलंय. काही शेतामध्ये 55 किलो पेरलं आणि काही शेतामध्ये 50 किलो. हे तर तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणारच आहे. आणि हे पाहू शकता, हे देखील आमचे मित्र आहेत नारायणराव, यांची पेरणी चालू आहे. पेरणी करत असताना सगळी तयारी निश्चय असते, म्हणजे किती सेमी पेरायचं, 10 सेंटीमीटरच्या खोल गेलंच पाहिजे तर हरभरा उगवतो, म्हणून हे लक्षात यायचं. आणि आता हे पेरल्याच्या नंतर याच्यावर रोटायटर करायचं. तर तुम्हाला सांगू इच्छितो कशामुळे रोटायटर करायचंय, काय होईल, हे रान असं चिळकांड्या मारायला बघा. आणि हे चिळकांड्या मारल्याच्या नंतर इथं हरभरा पेरलं तर हे उचलणारच नाही. जर रोटायटर केलं तर हे एकदम असं साफ होऊन जातं, याच्या बुरशी देखील येत नाही, मर लागत नाही. म्हणून हरभऱ्याला पेरल्याच्या नंतर हलक्या हातानं चांगलं रोटायटर करा. असं केलं तर 2 दिवस लवकर हरभरा निघणार. आणि डुकरं काय करतात, हरभरा तिसऱ्या दिवशी उकरतात आणि खातात, तर ते डुकराला देखील ओळखू येणार नाही, म्हणून हे लक्षात घ्यायचं. व्हिडिओ परत पुन्हा एकदा दिला जाईल. धन्यवाद. करून देखील तिथं हरभरा निघाला, म्हणजे याच्यावर रोटायटर केलं तर पाहू शकता. हे असं इथं डुकरानं उकरलं होतं तरी हरभरा निघालं. हे असं डुकरानं इथून सोंड लावली हे इथपर्यंत, हे बघा, तरी बी रोटायटर केल्यामुळे हे हरभरा निघालं. नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे 18 नोव्हेंबर 2025. हे पाहू शकता, हे रोटायटर केलेलं आहे. आणि रोटायटर केल्याच्या नंतर देखील डुकराने उकरलं बघा. तर उकरल्यावर मग बघा, हे पाहू शकता, हे डुकरांना असा सोंडीनं नांगर लागलेला आहे, तरी पण हरभरा त्या डुकरांना सापडलं नाही. तर म्हणून म्हणतो, शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की तुम्ही काय करा, पेरल्याच्या नंतर रोटायटर करा. काय होतं, डुकराला लवकर ते सापडणार नाही, नंतर पण डुकरं उकरू शकत नाही. हे पाहू शकता.